Good morning. So आज आमच्या फिरण्याचा लास्ट डे आहे. उद्या आम्ही निघणार आहोत इकडनं. एक आठवडा कसा गेला काहीच कळलं नाही. आणि आज आम्ही आमचा लास्ट ब्रेकफास्ट करतो. Not last breakfast, but हां, फिरणार तर तसा लास्ट ब्रेकफास्ट आज आहे. सो आज आम्ही जाणार आहोत ईस्ट साईडला बालीच्या, जिथून लांब आहे, अडीच तीन तासावर आहे. Lempuyang temple आहे आणि तीर्थगंगा आहे. जसं आपल्या इथे गंगाला महत्त्व आहे, तसं इथे तीर्थगंगा म्हणून आहे. सो तिथे पण लोक you know आपले सिन्स अँड ऑल जे धुण्यासाठी डुबकी घेतात, तशी पवित्र मान्यता आहे. सो ह्या दोन स्पॉटला जाणार आहोत. सो चला, ड्रायव्हर आमचा ऑलरेडी पुत्तू आलेला आहे मागे. तो नेहमी आम आम्ही यायच्या आधीच तो आलेला असतो, आम्हालाच लेट होतो नेहमी. सो आता आम्ही नाश्ता करू आणि त्याच्यानंतर निघू. नाश्ता अजून येतो आहे आमचा इथे, तोपर्यंत फ्रूट्स आहेत, फ्राईड बनाना आहे अँड इथे श्रुती आहे, श्रुती फ्रूट्स खाते. इथे ऋषी आहे, ऋषीने पण हाताला फुल लावलं आहे, मी पण लावलं आहे.
ते फुलंच फुलं आहेत नुसती.
येस. सो चला, आम्ही नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर निघूया आणि मग मध्ये वाटेत काय स्पॉट्स वगैरे भेटले दाखवतो आणि तिथे भेटूया.
सापसरड. जाम छान आहे हा.
जाम जाम छान आहे. तो समोरचा आहे लेम्पुयांगचा डोंगर, जिथे आपल्याला जायचं होतं. इकडे ते सारंग घालतायत, इकडची लुंगी, कारण आपण वरती लेम्पुयांगला चाललो आहे तर तिकडे ते मॅन्डेटरी आहे. सो वरती पण भेटतात, पण बेटर की इथून आपल्याला जशी हवी तशी सिलेक्ट करून आपण जाऊ शकतो.
This much?
इथे वेगवेगळे प्रकार आहेत.
I don't know, diagnose.
तर मी ही घेतली आहे ऋषीनी, आणि आतमध्ये व्हाईट ही घालायला लागते आणि बाहेरून घालायला लागते.
We had no idea about this. That's why.
Yeah, enough.
Okay.
Can you up this?
Okay.
Uh, your phone inside? Yeah, up or your wallet?
No, this one. Thank you.
Welcome.
आपल्याकडची लुंगी काइंड ऑफ.
हम्म. हे आतली आणि आता ही ती घालतायत वरून. तर हे झालं ह्याचं पूर्ण. वरचे पण त्यांचे शर्ट्स नॉर्मल जे प्लेन व्हाईट आहे ते घालू शकतो, पण ते नसेल तरी चालेल, पण खालचं गरजेचं आहे. इथे श्रुतीने पूर्ण अटायर घातलेलं आहे वरून खालून. चालायला जमतंय.
How about your t-shirt? Do you want the shirt or you change with the white color?
नाही, हेच बस ना केलं मला. हे चांगलं वाटतं ना असं?
हम्म.
हे जात आहे ना.
आणि कपडे घातलेले आहेत. हे वरती त्यांची टोपी आहे आणि खालती हे असं लुंगी
खालती तुझे शूज आहेत.
इथे दिसते. नियम आहेत.
तोपर्यंत आपलं ते फिरून येऊ आपण रिटर्न.
इथे थांबायला लागतं काय.
आता बसमध्ये आपण बसलो, यांची शटल जी आपल्याला आता वरती घेऊन जाईल. सो चला बघूया किती वेळ लागतोय ते. चला.
तू बॅग तुला दिली ना मी? श्रुतीची बॅग
मामी,
आणि
माझ्या दहा हजाराच्या गोष्टी हरवल्या असत्या.
किती किती
दहा हजार फाउंडेशन थ्री पॉईंट एट, हा कॉम्पॅक्ट वन पॉईंट एट.
आपको सरंग पहनना पड़ेगा,
हे इथे पण सरांग देतात ते जे आम्ही घातलेले आहे तेच. जर तुम्ही खालून नसाल घेतलं तर इकडे तुम्हाला घ्यायला लागतंच, त्याशिवाय एंट्री नाही. पण इकडचं जे आहे ते फ्री आहे. तिथे आमची बस आता पार्क केली आहे, शटल. इथे लॉकेट म्हणजेच Ticket.
What number we got? Two twenty four.
आणि आता चाललो आम्ही पुढे.
दोनशे चोवीसवा नंबर मिळाला आपल्याला. सो आपल्या पुढे दोनशे तेवीस लोक आहेत फोटो काढायला गेट ऑफ हेवनला.
दोनशे तेवीस पर्यंत तूच थांबणार आहे
ऑलरेडी शंभर लोकांचे झालेत बाळा फोटो.
स्टील.
दोन तास टाइमपास करू ना. तुम्हाला नाही फोटो काढायचे?
तिथून खालपर्यंत वरती त्यांनी स्कूटीने आणलं आपल्याला. आता इथे आपल्याला जायचं आहे आतमध्ये.
मजा आहे यार अपने यहाँ पे.
सो चला.
Thank you. Tickets या. Thank you.
One. Before enter, all visitor have to purify by holy water.
No, thank you.
Two. Women are not permitted to enter the temple when menstruating. Three. A sarong is compulsory and must be worn at
Photo काढायला म्हणून वरती आपण चढतोय. वाव, इतका सुंदर नजारा दिसतो इथून. सो आम्ही आता टेम्पलच्या बॅक साईडला आलोय आणि इथून विहंगम असा दृश्य दिसतोय. विहंगम दृश्य, मस्त वाटतं एकदम. हिरवगार परिसर, थंडगार वारा आणि समोर अशी धुक्यांची चादर, ढग हळूहळू सरकतायत पुढे, इतकं सुंदर वाटतंय. आणि पावसा पावसाचे ढग भरलेत, पाऊस पडत नाहीये, त्यामुळे छान वाटतंय. अजून अजून गार वारा येतोय. आमचा नंबर अजून आला नाही, अजून तीस नंबर बाकी आहेत. इथे आला की तेच एक प्रॉब्लेम आहे की खूप नंबर असतात, त्यामुळे थांबायला लागतं. सो वन नाईन्टी वन का टू चालू आहे आणि आमचा आहे दोनशे चोवीसवा नंबर. सो ठीक आहे, तोपर्यंत आम्ही इथे रील्स वगैरे काहीतरी शूट करून घेतो असंच बसण्यापेक्षा. सो चला, आम्ही थोडं रील शूट करतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
काय झालं?
आलो आहोत आता आपल्या दुसऱ्या स्पॉटवरती, जे आहे तमाना तीर्थ गंगा. जसं आपल्या इथे गंगेला महत्व आहे, तसं इथे तीर्थगंगा आहे. सो आपण ते बघायला आलो आहे. हलका हलका पाऊस चालू झालाय, त्यामुळे आम्ही छत्री घेतल्यात. सो चला बघूया आपण की इथे नक्की काय आहे, मंदिर आहे की काय, कळेल आतमध्ये जाऊन. चलो. इथे थोडा जास्तच पाऊस पडलाय वाटतं, कारण खूप अ, हे झालेलं आहे. इथे भारतीय भोजन पण भेटतं. वेगवेगळी दुकानं आहेत कपड्यांचे वगैरे. मुलींचे कपडे ते खूप छान छान भेटतात, फक्त तुम्हाला थोडं बार्गेन करता आलं पाहिजे.
इकडे सगळीकडे असे गेट्स जे आहेत ते खास आकर्षण म्हणून आहे. प्रत्येक गेट्स प्रत्येक ठिकाणी मंदिराचे इकडे असे असतात, त्यामुळे एक अट्रॅक्शन येते गेट्सचं. स्कूटी वगैरे चेंज करू शकता, पैसे एक्सचेंजचं पण आहे इथे ऑप्शन आणि खूप सारे शॉपिंग करायला दुकान आहेत. चला आपण आता आत जाऊया. इकडे तिकीट हे आहे, तिकीट काउंटर आहे. इकडे किंमत आहे त्याची लिहिलेली की किती आहे ते. व्हिडिओ शूटिंग, ड्रोन वगैरे जर करायचं असेल तर ते पण अलाउड आहे. प्री वेडिंग वगैरे त्याचं एक आहे, बोटचं प्राइजेस वगैरे हे सगळ्या इथे गोष्टी लिहिलेल्या आहेत. सो चला आपण जाऊया आता इथून आतमध्ये.
होय.
आधी जिथे गेलेलो तिला काय कळत नव्हतं, ती बोलली तुम्ही पुढेच जा सरळ, तिकडे दुसरं हे आहे. मग आम्ही पुढे आलो. हे आहे ए सी के, जसं के एफ सी आहे तसं इकडचं लोकल आहे ए सी के. सो इकडे पण तुम्हाला भरपूर ऑप्शन भेटतात स्वस्तामध्ये. सो आम्ही फायनली इथून मग पार्सल घेतलं. असा इथे त्यांचा मेन्यू असतो. सो हे आहे आमचा सेकंड स्टे. दिवसा असा दिसतो. इथे बॉनफायर वगैरे आहे. पाच इथे कॉटेजेस आहेत, त्यातलं हे आमचं आहे आणि ते वालं जे आहे ते आहे श्रुतीचं. So cheers. And finally we are having last dinner in Bali. आम्ही इथे घेतले चिकन फ्राईड राईस आहे, ऑमलेट आहे, काही क्रॅकर्स आहेत, फ्राईज आहेत, नगेट्स आहेत, इकडचं संबाल आहे, मिरचीची चटणी बोलू शकतो, पेस्ट बोलू शकतो ते आहे, सम कोक्स, सम ड्रिंक्स.
Soft drinks आणि बस Sprite with this view and the cat.
Sprite.
So चला, आता आम्ही जेवतो. बॅग पॅक करायची थोडी बाकी आहे, तिथे चालू आहे काम आणि एकदा ते झालं की त्याच्यानंतर मग बोलतो.
ए, तू घेतलेलं ना ते?
सो बाय बाय.
तू घेतलेलं ना?
सो आपण भेटूया आता डायरेक्ट उद्या सकाळी.
हे किती घाण वाटतंय.
Bye bye. आणि अशा प्रकारे आमची बाली सिरीज, bali trip इथेच संपते. I hope तुम्हाला ही सिरीज आवडली असेल. आम्ही इतके टायर्ड होतो की व्हिडिओ काढायला पण विसरून गेलो, म्हणून हे फोटोज इथे शेवटचे जे आम्ही काढलेले प्लेनमध्ये बसताना ते अटॅच करतोय. चला तर भेटूया आता पुढे एका नवीन लोकेशनला नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.
ਦਿਨ ਲੰਘਣ ਨਾ ਰਾਤ ਲੰਘਣ ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ ਚ ਅਜੇ ਨਾ ਸਾਹ ਚੱਲਣ ਤੇਰੇ।